Manoj Jarange Patil यांच्या सामूहिक उपोषणादरम्यान आज उपोषणावर तोडगा निघाला आहे. मागण्या ज्या आहेत ते काही मान्य झालेत. माझ्यासोबत गंगाधरजी नाना काळकुटे पाटील आहेत. सर, किती मागण्या मान्य झाल्या आहेत, ज्या मागण्या होत्या?
चार मागण्या मान्य झाल्यात आणि त्या सगळ्या आपण मीडियात बघितलेल्या आहेत. 5 दिवस होऊन सहावा दिवशी दुपारी 4 वाजता उपोषण सुटलं आहे. साधारणतः म्हणजे साधारणतः 6 दिवस उपोषण खूप कठोर होतं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावली होती. समाजासाठी यांनी हे आठवं उपोषण केलं होतं. खरंच या त्यागाला तोड नाही आणि आता त्यांना गॅलक्सी हॉस्पिटलला उपचारासाठी घेऊन नेण्यात आलं आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा आता सगळे उपचार घ्यायला जात आहोत. बोलायला थोडा त्रास होतोय, त्यामुळे मी अधिकचं बोलणार नाही, परंतु सगळ्या मराठा समाज
या सरकार थोडं का होईना जे समाज आहे म्हणजे कुठंतरी सकारात्मकता हे सरकार मराठा समाजाच्या मागण्यावर आहे असं म्हणावं लागेल.
हा, अर्ध्या मागण्या मंजूर झाल्यात, म्हणजे 8 मागण्या दिल्या होत्या. सकारात्मक आहे असं म्हणायला हरकत नाही आणि विश्वास ठेवायला पाहिजे. आता बघूया येणाऱ्या काळात काय होतंय आणि संतोष भाई यांच्या मारेकऱ्यांना फाशी दिली पाहिजे, ही सुद्धा एक मागणी केलेली आहे दादांनी. उशिरा ती मागणी झाली होती. आणि कुणबी नोंदीच्या संबंधितली शिंदे समितीला मुदतवाढ असेल, प्रमाणपत्राच्या बाबतीतले विषय, असे गुन्हे मागं घेण्याचे विषय सगळे मार्गी लागलेले आहेत आणि आशावादी आहोत. त्या अंमलबजावणी कधी आणि कशी होते हे बघणं आमच्यासाठी उत्सुक्याचं आहे. नक्कीच आम्हाला वाटतं सरकार न्याय देईल, आम्ही अपेक्षा ठेवून आहोत.
धन्यवाद. तुम्ही पण या उपोषणामध्ये सहभागी झालात. सहावा दिवस आहे, आता कुठंतरी उपोषणावर तोडगा निघाला. काय प्रतिक्रिया, कोणकोणत्या मागण्या मान्य झाल्या?
नाही, मागण्या तर हे बघा, ज्या आता जी आपला जो अध्यादेश होता तर तो तर समजा आता सरकारने आपल्याला त्याचा वेळ दिला आहे, तर पाटलांनी ज्या सांगितल्या समजा ज्या गोष्टी आपल्याला जो सरसकट जो सगळे सोयऱ्याचा जो विषय आहे तो विषय अजून थोडासा तो मार्गी लागलेला नाही आहे, तर त्याच्यामुळं थोडासा वेळ दिला आहे पाटलांनी, त्याच्यावर एक इशारा बी दिलेला आहे, जर आम्हाला जर तुम्ही अजून ह्या काही कालावधी तुम्हाला वेळ देतो आणि त्याच्यानंतर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही डायरेक्ट <coughs> मुंबईसाठी निघण्याचा पाटलांनी सगळ्या मराठ्यांना आदेश दिला आहे.
दादा, काय वाटतंय आता कुठंतरी ज्या मागण्या ज्या आहेत ते 4 मागण्या मान्य झाल्या आहेत असं समजतं?
त्याच्या आता हे
समाधान व्यक्त होते का?
50% समाधान व्यक्त होत आहे, पण राहिलेलं लवकर झालं तर फार चांगलं आहे.
धन्यवाद. उपोषणाच्या 6व्या दिवशी जे आहे ते या उपोषणावर तोडगा निघाला आहे. मात्र Manoj Jarange Patil यांनी याच ठिकाणी हे उपोषण केलं होतं आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुमरिया, अंतरवाली सराटी.